वामन रे लाडक्या,
अरे तू मान मी बामन रे.
म्हणजे मी मांग आणि तू बामण. अरे बोलतो का संघ सोडतो लाडक्या? अरे तुझं व्यवस्थित नाव सांग प्रेमाने.
माझं प्रेमाचं नाव बोल बोबड्या.
वा वा वा, तुझं नाव प्रेमाने बोल बोबडा. अरे मित्रा बोल बोबडा रे लाडक्या,
काय म्हणत रे मनात संडासला डबडा रे.
तुला संडासचं डबडं वाटतं का? अरे व्यवस्थित नाव सांग, तुझं नाव काय व्यवस्थित? तुझ्या आई बापाने तुला काही साल्याने टाकून दिले का? माय बाप नाही का तुका? बिगर बाई माय बाप नाही का? का रे?
भाऊ माझं नावच नाही म्हणावालं.
हो, तुझं नाव नाही माहीत? तुझं प्रेमाने नाव सांग, प्रेमाने नाव.
नाव माहित नाही म्हणतो.
अरे जर मुलगा जन्माला आला तर त्याला बापाचं नाव असतं, त्याला आईचं पण नाव असतं. अहो कोणा पोरगा
मला माय नाही बाप नाही, मी नाव कसं सांगू भाऊ?
मग तुला साना वाटे ठेवेले का? का रे? अरे प्रेमामध्ये नाव सांग लाडक्या तुझं.
मी सांगितलं तुम्हाला माझं नाव नार्या आहे रे भाऊ.
अरे बाबा बाबा, अरे लाडक्या काय देवजी का उतरवले तुझ्या घरामध्ये नार्या?
नार्या
वा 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 वा, दोन अक्षरी नाव आहे तुझं फक्त नार्या.
नार्या
अरे मित्र नार्या रे लाडक्या,
काय म्हणत रे मनी मांगी बायको ना पोर्या रे.
मागची बायकोचा पोरगा वाटला का? का रे? अरे व्यवस्थित नाव सांग तुझं, व्यवस्थित नाव.
माझं नाव नारे, माझं नाव नारे,
मग
माझं नाव सुदामा आहे. सुदामा.
वा वा. अरे लाडक्या, अगोदरच मला सांगितलं असतं माझं नाव सुदामा आहे असं, पण तुझं पण म्हणणं बरोबर आहे. टिंगल केल्याशिवाय घर मालक आपल्याला ते आता सिंगल वाजणार नाही.
सिंगल पाजत नाही. नाही
लाडक्या, आडमार्गाने गवळणी जात असतात, गवळणींचा रस्ता प्रतिबंध करायला पाहिजे.
बोला, बरोबर आहे महाराज.
दह्या दुधाचा माल विक्री खरेदी करायला आडमार्गाने गोकुळातल्या गवळणी, मथुरेतल्या गवळणी गोकुळीतून, गोकुळचा माल मथुरेत, बरोबर आहे का नाही?
बरोबर बरोबर.
मग चालतो का गवळणींचा रस्ता प्रतिबंध करायला?
चालत चालता मी आता लगेच जातो आणि गरुडीचा रस्ता प्रतिबंध करत असतो, जात असतो.
हा गेला का? जा मग.
हॅलो. चला अगं चला बाई चला.
चला
अगं पण कुठे चला?
मथुरी बाजारी.
म्हातारीच्या बाजारी,
नाही ग, मथुरी बाजारी.
मथुरेच्या बाजारी. मी म्हणतो का म्हातारीच्या बाजारी? अगं आज सायगावचा बाजार होता, म्हातारीचा नाही.
असं का?
हा, नेहमीप्रमाणे सोळा सहस्र गवळणींचा वेळ आपण जमून कुठे जातो?
मथुरी बाजारी.
म्हातारीच्या आणि मथुरेच्या बाजारी.
मथुरीच्या बाजारी.
मथुरेच्या बाजारी जात असतो. त्याचप्रमाणे आज सुद्धा सोळा सहस्र गवळणींचा मेळ आपल्याला जमून कुठे जायचं आहे?
हा, मथुरी बाजारी.
मथुरेच्या बाजारी. म्हणून साऱ्यांची तयारी झाली.
झाली बाई.
तुझी झाली का?
हो झाली.
केव्हापासून झाली का तयारी?
केव्हाची झाली?
काय तयारी केली तू?
तयारी सांगायला पाहिजे.
मग सांग ना.
पायात पैंजण, हातात बांगड्या, तोंडाला पावडर,
पायात पायजण, हातात बांगड्या, तोंडाला पावडर, वारे वा, होटाला आली.
ओठाला लाली, नाकात मोरणी.
शंभूने चालव का तुम्ही?
नाही ग, मोरणी.
मोरणी का?
हो.
बरं, नाकात मोरणी. झाली तुझी तयारी?
झाली बाई.
बाजारी कशी जाते ग?
साधे आणि सरळ.
साधी आणि सरळ का ग? त्याचप्रमाणे मी सुद्धा तसा श्रृंगार केला, पण माल फक्त वेगळा घेतला.
कसा बाई? कसा?
तू काय घेतला माल?
मी विकायला घेतला ताक.
ताक घेतला?
हो.
अरे अरे, तुझं ताक कोण घेईल ग?
मग आता उन्हाळ्यात.
आम्ही बासुंदी घेतली, बासुंदी.
हो का?
तुझं ताक कोणी घेणार नाही
तुझी बासुंदी कोणी घेणार नाही, माझ्या उन्हाळ्याचं ताक भरपूर घेतील.
असं का?
हो.
तू एक काम कर, डायरेक्ट शेवटल्या गेलेला जाऊ दे, तिकडच जाईल ते.
हो का?
हा, तू ग, तुझी तयारी झाली? तू माल काय घेतला? खवा घेतला का? हा, या बाहुल्या दे जरासा खवा.
खवा
आहो चाखून बघा, चाखून बघा, आवडला तर घ्यायचं माल, नाही तर घेऊन नका.
बाई, चाकून नाही बघणार तो, त्याला खवा लय आवडतो.
हा मग हा सर,
हा, तो इथं नाही, तो तिकडे गेला होता, तिकडे
खवा खाण्यासाठी सायगावच्या बाजारात.
काय गावामध्ये ते सवय असते ना, खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही.
हा बरोबर आहे ना, पोट भरत नाही.
तिथे गेला होता तो.
कोणता तो का
तो तो तो
नाही, त्याला माझं दूध पाहिजे मग.
त्या पूलवरून खाल पडी जायला पाहिलं होता.
असं का?
काही सोडून लागतो.
बरोबर आहे, बरं आहे. कोण ठोकर नाही त्यातले जे ताई लागणार त्या बाजाराला चढायचं घालायचं, बाजारी तरी कसं जायचं, कसं जायचं सांगायला पाहिजे.
चला. कसं? हो.
हा, हरीच्या साऱ्या गोकुळी जमून चला हेसीच्या जवळी, हरीच्या साऱ्या गोकुळी जमून चला.
येसीच्या जवळी.
साऱ्या गोकुळी जमुनी चला येसीच्या जवळी. साऱ्या गोकुळी जमुनी चला येसीच्या जवळी.
हरीच्या साऱ्या गोकुळी जमून चला येसीच्या जवळी.